महाराष्ट्र. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित फुले हा हिंदी चित्रपट आज प्रदर्शनापासून वंचित आहे. आश्चर्याची गोष्ट आहे की ज्या फुलेंनी या समाजामध्ये क्रांती घडवली त्याच फुलेंच्या जीवनावर आधारित चित्रपट प्रदर्शित होण्यासाठी विलंब होत आहे. त्याला कारण आहे महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण महासंघाने किंवा त्यांना ब्राह्मण पण म्हणू नये, बामण महासंघाने एक त्या चित्रपटाला विरोध केला, त्याच्या विरोधात आंदोलन केली आणि त्याच्यामुळं त्या आंदोलनाला घाबरून चक्क सेन्सॉर बोर्डने या चित्रपटामध्ये ढीगभर कट सुचवलेले आहेत. परत ते कट देखील असे सुचवलेत की ते कट जर केले तर फुलेंचं जीवन चरित्र आपण समाजासमोर दाखवूच शकत नाही. म्हणजे फुलेंना सर्वाधिक त्रास कोणी दिला? फुलेंना सर्वाधिक त्रास त्याच बामणांनी दिला ज्यांनी फुलेंसोबतच आगरकर, टिळक आणि कर्वे यांना त्रास दिला. कर्वेंना जो त्रास झाला, आगरकरांना जो त्रास झाला, टिळकांना जो त्रास झाला तो कोणी दिला याचा अभ्यास करा ना. कर्वेंनी ज्यावेळेस महर्षी कर्वेंनी ज्यावेळेस स्त्री शिक्षणाचं, विधवा स्त्री शिक्षणाचं कार्य हाती घेतलं कर्वेनगरमध्ये आपल्याच, त्याच्यानंतर पुढं त्यांच्यापेक्षा अधिकचं एक पाऊल त्यांच्या चिरंजीवांनी टाकलं राधो कर्वेंनी, की कुटुंब नियोजनासारखा एक गंभीर विषयावर त्यांनी त्या काळात प्रबोधन चालू केलं. ज्या काळात ह्या गोष्टी शक्य देखील नव्हत्या त्या काळी त्यांनी परदेशात जाऊन त्या गोष्टीचं शिक्षण घेऊन त्या गोष्टी या भारतामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला. त्यांना विरोध कोणी केला? त्यांना तर फार कोर्टात खेचलं गेलं. बरं, राधो कर्वेंची कोर्टातली केस कोणी लढवली? बी.आर. आंबेडकरांनी लढवली. मग ही सगळी बामण मंडळी होती कोण? आणि मी बामण हा शब्द वापरतो, ब्राह्मण नाही, ब्राह्मण वेगळे. ब्राह्मण म्हणजे कोण? जे स्वतःच्या बुद्धीचा तर्काने विचार करून समाजाच्या हितासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी या समाजापुढं मांडतात ती खरी ब्राह्मण. मग त्याच्यात टिळक आले, त्याच्यात आगरकर आले, त्याच्यात कर्वे आले, त्याच्यात ठाकरे आले आणि बरीच मोठी यादी येते. म्हणजे कित्येक नावं आपल्याला इथं आठवणार देखील नाहीत, एवढी मोठी नावं आहेत. त्यांच्यापुढे आम्ही नतमस्तकच आहोत ना. पण ज्यांनी फुलेंना त्रास दिला त्यांच्याशी आम्ही कधीही तडजोड करू शकत नाही. म्हणजे सावित्रीबाई फुले ज्यावेळेस भिडेवाड्यामध्ये मुलींना शिकवायला जात होते त्यावेळेस त्यांच्यावर शेणगोळे मारले गेले ना. महात्मा फुलेंची सुपारी देऊन हत्या करण्याची प्रयत्न करण्यात आले ना. हे सगळं सत्य आहे ना, हे खोटं नाही, हे काल्पनिक नाही, हे सगळं सत्य आहे. हे सगळं सत्य बाजूला सारून आम्ही म्हणू तेच चांगलं, हे कुठला अट्टहास आहे? बरं, ब्राह्मणांना कोणी कधी वाईट म्हणलंच नाहीये. कधी कोण वाईट म्हटलं तेव्हा? वाईट ब्राह्मण्यवादी विचारसरणीला म्हटलेलं आहे, मनुवादी विचारसरणीला म्हटलं आहे, ती आजही आहे. म्हणजे ज्या पद्धतीने या चित्रपटाच्या बाबतीतही घोषणा देताना ज्या घोषणा दिल्या गेल्या, जय परशुराम, बाजीराव पेशवा की जय वगैरे, पेशवे मोठे होतेच, परशुराम देखील महत्त्वाचे होते, आम्ही कधीच नाकारलं नाही ते.
पण ते ज्या पद्धतीने तुम्ही पुढं रेटण्याचा प्रयत्न करता त्याला आमचा विरोध आहे, तिथं आम्ही हरकत घेत आहोत. हे कधी लक्षात घेतलं जाणार? फुलेंच्या चित्रपटाला विरोध करणं हे म्हणजे आपण किती कोत्या मनोवृत्तीचे आहोत याचं दर्शन होतं यातून. म्हणजे ज्या फुलेंमुळं या समाजातील स्त्री शिक्षित झाली, हा समाज इतका पुढे गेला, त्या फुलेंच्या चित्रपटाला आपण विरोध करतो, ते पण काही 2-4 सीन्ससाठी, हे कितपत योग्य आहे याच्यावर विचार व्हायला हवा. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे सेन्सर बोर्ड, आणि त्याही पेक्षा धक्कादायक म्हणजे आपले राजकारणी. वाईट वाटतं, आज फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने महाराष्ट्रभर मतांचा जोगवा मागणारे ही राजकारणी आज फुलेंचा चित्रपट प्रदर्शित होत नाहीयेत तरी गप्प आहे. मग ते केंद्रात नरेंद्र मोदी असू द्यात, अमित शाह असू द्यात, किंवा राज्यामध्ये फडणवीस असू द्यात, शिंदे असू द्यात, अजित पवार असू द्यात किंवा छगन भुजबळ असू द्यात. अजित पवार तर कायम आम्ही यशवंतरावांचा वारसा सांगणारे आहोत असं म्हणतात. एकनाथ भाई तर कायम बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवर चालणारे आहेत असं सांगतात. आणि असं असताना फुले चित्रपटाच्या बाबतीत अशी भूमिका येणं आणि त्याच्यावर यांनी गप्प बसणं हे कितपत योग्य आहे हे विचार करण्यासारखं. अर्थात यांनी कितीही फुले दाबले तरी फुले आमच्या रक्तात आहेत आणि आमच्यामार्फत फुले समाजापुढं अनफिल्टर स्वरूपात कायम जात राहणार एवढं नक्की.